आम्ही आलो आहोत अलेन आउटलेटला नीलसाठी हुडी आणि स्वेटशर्ट घ्यायला. तर आता आम्ही नायकीच्या दुकानात आलेलो आहोत. कुठे गेला नीलू? चला, आम्ही नायकीच्या दुकानात आलोय. कुठे रे?
नायकी.
काय घ्यायचंय?
स्वेटशर्ट आणि हुडी शोधणार आहे.
हुडी घ्यायची आणि स्वेट शर्ट घ्यायचंय. चला बघूया आपण.
I feel like
Nilu, हा पण कलर छान आहे.
मरून.
पीच कलर घ्यायचा. निलोबा, झाली खरेदी?
हो, आता Calvin Klein जायचं.
काय घेतलं नायकीच्या दुकानात?
हुडी.
हुडी घेतला.
हो.
चला, निरोबाने हुडी घेतला नायकीच्या दुकानात. आम्ही आता बिलिंग लाईनमध्ये उभे आहोत. शॉपिंग झाली?
Ball was right there. You wanna go? No, man. Where's Calvin Klein?
Michael Kors.
<laughs>
Michael Kors. छान.
Watches.
हे बघा, आम्ही आलो होतो शॉपिंग करून. काय घेतलं निरोबाने?
हुडी.
हुडी घेतली. कोणत्या ब्रँडची?
नायकी.
नायकीची. हे बघा.
हो.
चला, घालून दाखवणार आता. इकडे जरा सरका. चला घाला.
हे बघ.
इकडे सारखा इथे. छान आहे.
हो.
आवडलं?
हो.
चला, आपण एक फोटो काढूया.
सांगा बघू कॉमेंटमध्ये कसं वाटला.
कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. बाय.